Uday Samant यांनी काँग्रेसवर केलेल्या हल्लाबोल संदर्भात काँग्रेसला आता छत्रपती घराण्याचा पुळका आला आहे का, असा सवाल, अशी टीका मंत्री उदय सामंत यांनी काँग्रेसवर केली आहे. तर मंत्री उदय सामंत यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केलेली आहे. काँग्रेसला आताच छत्रपती घराण्याचा पुळका आला आहे का, असा सवाल उदय सामंत यांनी उपस्थित केलाय. काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल टीका उदय सामंत यांनी केली आहे.
छत्रपती घराण्याचे वारस आहेत याचा पुरावा देखील त्यांनी द्यावा. आता ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
त्यांनी पुरावा द्यावा.
त्याच्यामुळे त्यांना कधीही उदयनराजेंबद्दल किंवा कोल्हापूरच्या छत्र छत्रपती घराण्याबद्दल कधीही आपुलकी नव्हती, कधीही संवेदनशीलता नव्हती, कधीही ते भावनिक त्यांच्या बाबतीत नव्हते. आता मोठे छत्रपती उभे राहिलेले असल्यामुळं फक्त जसं मी मगाशी शब्दप्रयोग केला की फारच आपुलकी आहे हा दाखवण्याचा प्रयत्न आहे म्हणून ते घरी गेले, याच्या पलीकडे दुसरं काही नाही.